इथे आलोय तर आपण घेणार आहे कोलबी आणि वाव घेणार आहे. तर Harsh Patil बघू शकता इथे किती हसतात आहेत. तर इथे गर्दी खूप आहे. तुम्ही दादा पटापट तोड, पटापट तोड.
सुरमई, ही सुरमई आहे. किती किलोची? ही वीस किलो. वीस किलोची, तीस किलोची वाम बघा, एकदम फ्रेश का बघ. तीस किलोची वाम कशी आहे, नाद वाम बघा. हा तोडतील आगरी कोली तोडायला एक्सपर्ट असतात. नमस्कार पब्लिक, कशा आहात? मजेत का? तर स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. सो ब्लॉगचा थंबनेल टायटल बघून कळालं असेल की फार्म हाऊसला जायची तयारी. सो आता आपल्याला जायचं आहे मच्छी आणायला. सो निघल निघता पटापट इथून. आता एक जण कोणतरी घेतो बरोबर आणि मच्छी घ्यायला जातो. मच्छी बघू काय काय भेटते आपल्याला आज. काटे मानिवलीला जायला लागेल I think. तरी मच्छी घेऊ सर्व. काय आजची योजना, आपली तयारी, प्लॅनिंग तुम्हाला दाखवतो. आणि त्याच्यानंतरचा सेकंड पार्टमध्ये तुम्हाला सुद्धा फार्म हाऊसची एन्जॉय फिल्म बघायला भेटेल. आणि कंटिन्यू राहा, कोण आहेत आपल्यासोबत ते नंतर कळेल तुम्हाला असते असते. सो जॉईन राहा आणि सबस्क्राईब चॅनलला करा, लाईक करा. नवीन असेल तर पटापट दहा हजार होणारच आहेत आपले. आणि मेन विषय म्हणजे काय माहिती आहे का, ह्याच्या मागचा जर ब्लॉग नसेल बघला तो पण जावा. रेसिपीचा ब्लॉग आहे कौल फ्रायचा. आणि मजा मस्ती तर एकच एकदम आपली धमालच असते, तुम्हाला माहिती आहे, त्यासुद्धा बघा. सो जॉईन राहा आणि चला let's go. गाईस, तर आता नितीन आणि मी आम्ही दोघा चाललेलो आहे मच्छी आणायला. नितीन, काय काय मच्छी आणायची भावा? काय काय मच्छी आणायची? हा गप गप बाई रे, मावा किंग आहे बाई, मावा किंग. चला गाईस, तर मच्छी घ्यायला आल्यावर आणि माग गर्दी बघा मच्छी आपल्या बाजू ना यो बमके आला माझी इथं गर्दी बघा. वहिनीचा आमच्या भाऊ आहे स्वाती वहिनीचा, तिने सांगला की जा बोलतो इथं स्वस्तात मस्त आपल्याला देईल, म्हणजे आमच्यासाठी जरा कमी होईल. त्यामुळे आले इथं मच्छी घ्यायला आणि गर्दी बघा ही. आता बघू चला, कोलंबी रास मच्छी आहे इथं. कसं बघू विषय तुम्हाला दाखवतो
झालं पाव.
दादा.
ही कोणची आहे?
बघतो तिला विचारतो.
आपण आपण इथे आलोय तर आपण घेणार आहे कोलबी आणि वाव घेणार आहे. तर Harsh Patil बघू शकता इथे किती हसतात आहेत. तर इथे गर्दी खूप आहे, तुम्ही इथे बघू शकता.
कुठलं माहिती आहे का?
हा अच्छा ठीक आहे ठीक आहे.
आपल्या इकडचं का नांदिवली कोलीवाडा गेली का?
नांदिवलीला गेले हो गे.
हा कोळीवाडा माहिती आहे का तुला? तुला नसं माहिती ना, शिकून येत.
अरे माहिती आहे रे भावा.
दाम दादाची मुलाखत घे, दादा कसं फसा फस
दादा पटापट तो पटापट तो.
जाम गर्दी. आपण जरासा विश्रांती घेऊया इथं, नंतर नंतर ब जरा बघ चौकाश गर्दी नको.
ओके ओके
आपण कसं आपल्या घरचा घर घरचा संबंध म्हणून आवडायला मच्छी घ्यायला आलो. नाही तर आपल्या इकडे पण जाम भेटतं, पण आपलं कसं इथं घरचा संबंध.
ठीक आहे.
ओके मस्त एकदम. चला काहीच परत नाश्ता करायला थांबल्या आणि भाईनी नाश्ता टॉपचाच मागवला का बाकी खर्च केला आहे शंभर रुपया.
टॉपचा टॉपचा मागवतो आपण, डायरेक्ट ब्रँड is brand.
शंभर रुपयाचा बोला, शंभर रुपयाचा दिसता डोसाच मागवलाय, चीज डोसा. नादच केल्या.
मला माय फेवरेट आहे तो, मला आवडतो तो, म्हणून मी मागवलाय.
चीज तू चीजच खाते का?
चीज डोसा मागवलाय.
आईला जरा घरात कच्ची भा या शिली भाकर खाऊन देत जातो ना आपल्याला. तू पण
शिली भाकर वगैरे नाही, आपण एकदम चीज डोसा.
घरात शिली भाकर खाते का नाही घरात?
दोनशे रुपये गेलं तरी चालतील भाई.
पण घरात शिली भाकर खाते का नाही?
हा घरामध्ये शिली भाकर नाही खात मी. मला मला जास्तीत जास्त काय आवडतं माहितीये का?
मी खातो,
चपात्या आवडतात खायला.
पण मी शिली भाकर खातो ना भाई, मी खातो. आपल्याला जाण आहे त्या गोष्टीची पहिल्यापासून. आणि मी काय होतो मना बी डायरेक्ट मनाने डोसा घेस का
तुला घेता ना मी भाई, असं काय करतो मी?
दोनशे रुपये खपतील.
कपू दे, पाचशे गेले तरी चालतील.
चल मग
चल दोन काही तुम्ही इथे बघू शकता. तर मी मागवलेला होता चीज डोसा, तर इथे बनवायला घेतले आपल्या दादांनी. तर आम्ही आलो इथे काटे मानिवलीला. तर बघा किती सुंदर प्रकारचे बनवतात चीज डोसा. बघू शकता तुम्ही इकडे लस्सी खातात. तर आता इथे माझा मी मागवलेला चीज डोसा तर इथे तयार झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकता.
हे तुझं झालं बा.
चला
डोसा खायला या आणि डोसा खरंच नाद बनवले, नाद म्हणजे नादच असतो इथं, म्हणून मी नाश्ता करायला इथं थोडासा बरं इथं नाश्ता करू. याला अंगला तू नको करू, मला जाम भूक लागली म्हणून मी तिथे केला. पण इथं चीज डोसा घेतले, नाद लागतो रे. मी सगळं बंद करायला काय बस झाला, लई जुना आला आता. लस्सी पण भारी आहे, लस्सी बिस्सी घेतले. तो आता मच्छी घ्यायची आले मग घरी जाऊ. तर बघा कसा काम आवरट ते नुसतं ट्रे ट्रेच्या ट्रे उतरवल्यात ना, गर्दी बी आपाट आहे. आता इथं आम्ही कोळंबी घेतले लालवाली.
करू का धंदा चालू? मी बी बस झाला काय नितीन पाटील धंदा चालू करतो काय तुम्ही जर सपोर्ट देत असाल तर. इकडे बघा किती जण आहेत, एक दोन तीन चार पाच या आजीस हा सहा सहा जण कमी पडतात इथं आधी माणसा. आवरी गर्दी आहे इथं. आपण जिथून आल्या तिथून तीच तशीच गर्दी आहे, जसं कमी होतं तशी गर्दी वाढतं ना. आता आपल्या इकडची माणसात नांदिवली कोळीवाडा आपण जिथं जात असतो दरवर्षी याला नारळी पौर्णिमेला दरवर्षी जात असतो मी. ही बाई सुरमई कशी आहे, सुरमईमध्ये बी तीनशे सहाशे नऊशे अशी व्हरायटी आहेत, जाम व्हरायटी आहेत. आता आपण एक किलो कोलबी घेतले आणि बघू दुसरं काय. बोंबील कसं आहेत?
बोंबील हात ना घे तिथे. बोंबील काढू का?
बोंबील कसं आहेत कसं आहेत?
वाटेवर बोंबील
एकदम फ्रेश बोंबील घेतल्याने एक वाटा हो. आणि त्याला पुरसतच नाही का आज
नाही आज फुरसत बिलकुल नाही, बोलायला टाइम नाही.
वाराला पुरसत नसतं इथं. आजीच आजीच काउंटर थांबला
आजी डेंजर आहे, डेंजर आजी.
डेंजर म्हणजे असा माणूस नसला धंदा नाही चालणार. या धंद्याला राग राग पाहिजे, रग नसली तर धंदा कसा होल. यो गल्ला बघा कसा कसा काम नाद काम नाद. तर इथून आपण आपला स्टॉक उचलू. अरे वाईन शॉपला जायचा स्टॉक उचला हा एलबिल बाकी काय नाही, नाही तुम्ही दुसरा काही सोचाल. कुत्र्या तर मारतील इथं नुसतं.
हे बोंबील पापड एकत्र आहेत का?
चला हे घेतो आता. तर काय फ्रीज बघ किती मोठा.
सुरमई
ही सुरमई आहे किती किलोची?
ही वीस किलो
वीस किलोची सुरमई. नाही वाम तीस किलोची वाम बघा एकदम फ्रेश का बघ.
किलोचे
तीस किलोची वाम कशी आहे, नाद वाम बघा.
मी काय घालतो ना आता बघ ना, तेच करायला घेतले.
किती टाइम मग कपल?
या दोन घंट्याचं काम आहे.
दोन घंट्यात कार्यक्रम फिट. पहिल्यांदा असा काहीतरी ब्लॉग घेता लय डेंजर वाटतं बनवायला, मजा येतं पण. हे मजा घे काही. हा तोडतील आगरी कोली तोराला एक्सपर्ट असतात,
कारला नाही तोडताना बघ. ओके
तोरा तोरीत जमत. कोलबीचा नाद नाद हे रुपयाची टॅक लाल खतरा काम.
आता करू दे. चिंबोरी तुम्ही खोलून मागाल तर
चिंबोरे भरलेले आहेत का?
हो भरलेले.
नादच रे काम.
हो गर्दी आहे ना, तुम्ही पण ऍडजस्ट केलं पाहिजे ना एक दिवस.
चिंबोऱ्यांची बुकिंग असतं वाटतं. हे मला कसं तरी वाटतं. या मावरा घ्या, या ताजा आहे ताजा, बर्फांचा नाही.
तर झालेला आहे आपला मच्छी घेऊन आणि इथून आता निघता आम्ही. चल दादा, हो चल चल चल. आणि आपल्याला एकदम रिझनेबल मध्ये दिला बाकीच्यांपासनं, म्हणून मच्छी घ्यायला इकडे आलो आम्ही. सो आता बघू कसा काय आणखीन काय काय घ्यायचं आहे काही फिक्स नाही. पण चॅप्टर कुठे गायब होतो मामा. अरे एक पार्टनर आणले दिसत गायब होतो मला तुझ्या हृदया मला कलर झाले त्याला.
हो काय कलेजी पाहिजे.
कलेजी नाही. आणि तुम्ही तुम्ही विचार करा असं मी टकली का केले. सो टकली जरा आहेत रिझन, केसा खराब झाली त्याच्यामुळे केले, जरा जामच खराब झालेलं. तुम्ही बोला असं कसलं खराब, आवडत चांगलं होतं पण झालेलं आहे ज्याच्या त्याला ते आला खरा माणूस आहे रे, तुम्ही गायब होतो बार बार. चल गाडी का आणि प्यारे बाबा
अरे भाई हा पाणी प्यायला गेलो.
हा
बरोबर का मग. हा
हा चालू चालू आहे शूटिंग.
बेंचोत बोल एकदा बाबा, तो डायलॉग घे एक डायलॉग, जुना डायलॉग मारा एक पाव टॉपचा
काय जुन्या डायलॉग काय मारतो आता?
मारा ना तुमच्या इकडचा
ते काय शूटिंग चालू आहे ना.
मूस मारायच्या एकूण शिव द्या ना शिकांची जुनी शिव, जुनी शिव, जुनी गाणवाली नाही अशी एकदम नॉर्मल.
नको नको, शिव्या शिव्या नाही द्या. असं जुन्या शिव्या गाणवाल्याच आहे.
मित्र मित्र कसं एकमेकाला बोलतात
मादर चोत फेम चोत असं बोललं तर आहे.
नाही, तुमच्या इकडची शिव नसेल का काय?
पण आमच्या आमच्या गाव गावठी शिव्या आमच्या ते आई आई माईवरून राहिले, ते नको ते नको.
अशी साधी नाही का, टॉपची शिव का? तुम्ही कुठले?
नाही नाही, ते नको ते नको.
मग त्याच बोललो मामाला.
जाऊन तर शिव्या दे एखादी.
ए यो बा कोण
मी
तू का आले इथं? आपला तर काय टेन्शन नाही, सबस्क्राईब असेल याला तुम्ही व्हिडिओ देतील.
आईला नाही तर
बोलले का मला तू?
नाही.
हा हो बोल, बोलता येतं ना तुला? ए बाबू बोलता येतं तुला? हिला मी जिथून मी घरी जाता संकेत भाऊच्या आतेपर्यंत तरी मी नाही बोलता बोलताना बघली. माझी भाषा कळतं ना? कळतंय ना? पप्पा डॅडा कुठे? डॅडाचा गोगल नेऊ का तुमच्या? बघू गोगल कसा डॅडाचा. या थडकालाच गोगल आहे, ये नको आपल्याला. चल जाऊ का? बाय कर, बाय. बस काही मच्छी घेऊन आता घरी चालले आहो. आता घरी जाऊ आपण आणि बघू आता काय काय करायचं आहे. साप बीप सगळा ओके करून दिले, सुपला साप आहे काम. आणि हे ठोकशील जे आलं हे केस निकाल बाबा.
नाही रे नाही रे भावा, असं नाही करणार.
तुझी शुद्ध शुद्ध बनकर, शुद्ध बनकर, शुद्ध बनकर.
अरे तू मारत काय अरे
हा असा बोल तोच मजा आहे लाईफ. आता इथून आम्ही घरी जाऊ, बघू आता काय काय सीन शॉट आहे तुम्हाला सगळा दाखवून देतो. विषयच कॉल टकली मामा की जय. चला काही सगळे आता आम्ही इथे चर्चेसाठी जमलेलो आहे. काय बोलला याला बोलतोय मला काय सांग सांग सांग.
थांब ठोकशील रे.
नंतर काय कामावले आला सुट्टी नव्हतं ते बोलतो मॅनेजर उचला तर घरात जाऊन नको ना.
हो. उचलू नको रे बाबा, उचलू.
आपल्या गावातला ग नाही ना, मग उचलू ना.
बेतोड्या, बेतोड्याचा.
कोण रे मॅनेजर?
कोण नाव सांग, आपण करू. लगे नाव सांगशील करा व्हिडिओ.
नाव सांग, नाव सांग.
नितीन भाई दात बघ कसं चमकतात. आता इथे आम्ही मच्छी आणली, आता चिकन वगैरे आणले. इथं पावती बुक फाडत आहे आम्ही, आता हिशोब लावत आहे. हे चिकन आवरूच कर.
चिकन आवडत तुला बोलतोय एक किलो चिकन आहे, आवरा कमी आहे.
आवराच
मग तुला बोलतोय की मी एक किलो कावरा येईल तो कोण ना पुरेल हो.
कोलबेरा कोलबेरा मत.
मग एक काम कर ना, आ- अर्धा किलो टाक ना त्या.
कोलब्या असून दे ना, अजून अर्धा किलो घ्यायला पाहिजे मला तरी वाटतं.
थांब जरा बघू गाईस, थांबा. हा बस जरा थांब, मागव ना तू, मागव.
जे करतो ना.
चैन खुल्ली आहे बघ ना तू.
टॉपची बिर्याणी, टॉपची बिर्याणी, खरी टॉपची बिर्याणी आहे.
ते घे रे नंद्या. स्कॅनर दे ना लवकर.
ए
घे हिसाब किताब भाऊ दे पहिले. गाईस जायची तयारी. दीड वा किती वाजले रे बाबा?
एक वाजले,
ए टॉपची बिर्याणी.
एक वाजले. आधे
एक नाही आधी अजून
नाही गाडी मी घे टाइम टेबल जे आला असं वाटतं की हो, एकटाच खाणार चिकन.
साडेबारा.
ही बी लागले अवदसा.
हा
ए अर्ध काय हो, दहा भाकरी खाते ना, झांपाळा करतो.
दहा नाही वाडा वगैरे. सो गाईज आता जस्ट घरी आलोय आणि जरासं बरं आराम करता. जस्ट गोली बिली खाली एक सर्दीची आणि थोडासा आराम करू आणि मग संध्याकाळी परत निघू आपण फार्म हाऊससाठी. चार चारच्या म्हणजे दोन अडीचच्या दरम्यान निघणार आहे, म्हणजे चार वाजेपर्यंत वाघ्याच्या फार्म हाऊसवर आपण. सो कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. मच्छीचा आणि मच्छी घ्यायची असेल तर कोळसवाडीमध्ये मच्छी मिळते ही, आपले नांदिवली गावचेच आहेत भाऊ. सो जावा आणि मच्छी विच्छी घ्या एकदम स्वस्तामध्ये, आपलं नाव सांगून. तोपर्यंत बाय बाय, भेटूया आता फार्म हाऊस ब्लॉगमध्ये. Love you all, stay tuned.